आज दिनांक 15 मार्च रोजी दुपारी 1 वाजता नांदेड देगलूर नाका परिसरातील एक कूलर गोडाऊनला अचानक आग लागली. आगीचे कारण अद्याप समजू शकले नाही. आग लागल्यानंतर लगेचच स्थानिक रहिवाशांनी अग्निशमक विभागाला माहिती दिली. अग्निशमकची वाहने तात्काळ घटनास्थळी पोहोचली. आग विझवण्याचे काम तातडीने सुरू झाले. आग इतकी भीषण होती की गोदामात ठेवलेले सर्व कूलर आणि इतर वस्तू आगीत जळून खाक झाल्या. आगीमुळे संपूर्ण परिसरात धुराचे लोट पसरले होते. त्यामुळे लोकांना श्वास घेण्यास त्रास होत होता. अग्निशमक कर्मचाऱ्यांनी एका तासाच्या प्रयत्नानंतर आग आटोक्यात आणली. मात्र गोदामात ठेवलेलं सर्व सामान जळून खाक झाले. आगीमुळे झालेल्या नुकसानीचा अंदाज अद्याप घेतला जात आहे. स्थानिक पोलीसही घटनास्थळी उपस्थित होते, पण ते प्रकरणाचा तपास करत आहेत. आगीचे कारण अद्याप समजू शकले नाही. आगीच्या कारणाचा तपास अजूनही सुरू असून लवकरच अहवाल सादर केला जाईल, असे पोलिसांनी सांगितले. स्थानिक लोकांमध्ये घबराट पसरली आहे. भविष्यात अशा घटना रोखण्यासाठी अशा गोदाममध्ये सुरक्षा उपाययोजना वाढवाव्यात, अशी मागणी जनतेतून होत आहे.